श्री साई सेवा समिती खारकोपर गव्हाण गेले काही वर्षापासून साईंची पालखी पदयात्रा शिर्डी येथे पायी चालत जात असतात. यंदाचा वर्ष पंचवीसवे असून खारकोपर गव्हाण ते शिर्डी पदयात्रा मोठ्या थाटामाटात शिर्डी पदयात्रा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित राहून साईंचे दर्शन घेण्यात आले. यावेळी उपस्थित असणारे माजी उपसरपंच विजय शेठ घरत, माजी सरपंच माई भोईर, साई भक्त वामन शेठ म्हात्रे, विघ्नेश घरत, साईचरण म्हात्रे, किशोर पाटील, अनुसया घरत, महेश पाटील, दिलीप पाटील, राज घरत, आकाश पाटील, हितेंद्र ठाकूर, प्रवीण ठाकूर, मनोज घरत, रामनाथ ठाकूर, विक्रांत घरत, जयश्री घरत, सुजाता पाटील, स्वप्नील ठाकूर, प्रतीक घरत व ग्रामस्थ मंडळी कोपर मोठ्या संख्येने पालखीसाठी उपस्थित होते.
इथं गव्हाण कोपर इथे हे लक्ष्मण शेठ पाटील यांनी पहिल्यांदा साई मंदिर बांधलं. तेव्हापासून इथं साईबाबांचे या मंदिरामध्ये सतत देवाचं साईबाबांचं नामस्मरण होतो. तिथं सतत भजन आणि सत्यनारायणची पूजा वगैरे देवळामध्ये होत असते. हे संघटना ज्यावेळी साई सेवा समिती सेवा समिती हे त्यांनी ज्यावेळी मंडळ स्थापन केलं ते इसवी सन दोन हजार रोजी मंडळ स्थापन केलं. इसवी सन दोन हजारपासून ते आजपर्यंत पंचवीस दोन हजार पंचवीसपर्यंत ही सतत जवळजवळ पंचवीस वर्ष ही पदयात्रा चालू आहे. आणि सांगायचं झालं तर खरोखर जिथं साई भक्ती आहे तिथं दुष्कृत्य दुष्विचार हे राहत नाही. आणि साईबाबांचं एक वाक्य आहे की माणसाने श्रद्धा देवावर असले श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी जर माणसाजवळ असल्या तो जीवनामध्ये निश्चित यशस्वी होतो. आता साईबाबांच्या बाबतीत जर आपण स्वतःचा अनुभव सांगायला गेला तर माझ्या बाबतीत मी स्वतःचा अनुभव सांगतो की मी जवळजवळ आठवीला असल्यापासून एक दिवस मी शनिवार उपवास चालू असायचा माझा आणि आमच्या घरामध्ये सा देवांचे असे एक हे होतं, मंदिर होतं आणि त्यामध्ये साईबाबांची एक पडकी पोथी मला हाताला माझ्या लागली आणि त्यावेळी मी साधारण माझी नजर टाकली त्या पोथीवर, तर साईबाबांचे पोथी होते. वार शनिवार होता आणि शनिवारपासून मी साईबाबांची जी पोथी वाचायची सुरुवात केली, त्यानंतर माझा दृढ विश्वास एकदम साईबाबांवर झाला आणि वयाच्या जवळजवळ सोळा सतराव्या वर्षापासून मी साईबाबांची सतत आजपर्यंत जवळजवळ वयाच्या त्र्याहत्तर वर्षापर्यंत बाबांचे पूजा अर्चा करतो आणि शिर्डीला माझे वर्षातून एक दोन तीन वाऱ्या होतात. असे साईबाबांची एक शक्ती आहे की माणसाला निश्चित संकट येणारे संकटाचं निवारण करतं. मी माझा एक दिवस ॲक्सिडेंट गव्हाण फाटा येथे झाला आणि त्यावेळी मला जवळजवळ ट्रक आणि व्हॅनने उडवलं होतं. जवळ पंधरा वीस फूट मी उडलो गेलो आणि माझे मोटरसायकलचा पूर्ण चुरा झाला. त्यावेळी बघणारे लोक म्हणत होते ही व्यक्ती मरण पावली असेल काय नाही, परंतु माझ्या घरचा माझा मोठा भाऊ गोविंद पाटील हे ज्यावेळी मला भेटायला, मी त्यांना एकच सांगितलं की साई चरित्र आणून माझ्या उशाजवळ ठेवा. माझ्या उशाजवळ ठेवली, उदबत्ती लावली आणि मला सतत ती उदबत्ती उदयाप्रमाणे लावत असत. मी त्यानंतर पूर्ण त्या प्रसंगातून वाचलो. असे बरेच प्रसंग माझ्यावर आले की बाबांच्या कृपेने सगळे दूर झाले. म्हणून साई हे एक परमेश्वर अवतार आहे. त्यांचा तुम्ही जर जेवढा जेवढे भक्ती कराल तेवढं तेवढं तुमचा निश्चित उद्धार होतो. आणि बाबा हे तुमच्या जवळचे जे जे वाईट शक्ती असतात, वाईट बुद्धी असते, ते त्याचा नाश करतात, हे निश्चित आहे. सरपंच तसेच विघ्नेश घरत आणि आपले महेश पाटील यांच्या प्रेरणेतून हे सतत पालखी निघत असतं आणि त्याचा अद्याप परमेश्वर साईबाबा त्यांना अद्याप शक्ती देवो आणि अशीच पालखी सतत त्यामध्ये लोकांचा सहभाग वाढो, हे साईबाबा चरणी प्रार्थना. जय हिंद, जय साईबाबा.
बाबा की.